नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला इकडे स्वीटी म्हणते की हमारी हमारी शादी है. आणि मकरंद विचारतोय तिला, स्वीटी स्वीटी तुला काय होतंय? ए आर you okay? अभी हमारा डान्स बाकी है, असं स्वीटी म्हणते. हे ना मकरंद? ए स्वीटी ऐक माझं, आपला डान्स झालाय बाबा. झाला बाबा? आणि सगळे बघतायत स्वीटीचं काय चाललंय त्याच्याकडे. स्वीटी म्हणते झाला, मुझे तो याद नहीं आ रहा है, असं एकदम ती तुटक तुटक बोलते. हमारा डांस करना है अभी, हमें हमें डांस करना है अभी, हमें जाइए आप सब सब जाइए, बैठ जाइए सब, आप सब लोग, चल चलो मकरंद हमें डांस करना है, चलो चलो. स्वीटी स्वीटी काय करतेस तू? म्युझिक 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 लगाओ, हमारा हमें डान्स करना है, हमें हमें डान्स करना है. मकरंद म्हणतोय स्वीटी स्वीटी थांब, ऐक ऐक. तोपर्यंत आता सीमा आली आहे बरं का. स्वीटी स्वीटी काय झालंय तू? मकरंद सांगतो वहिनी जरा हळू. खरं स्वीटी काय ऐकत नाही, वहिनी जोर जोरात ओरडतीये. मकरंद म्हणतो वहिनी वहिनी हळू जरा, काय करतेस तू, असं ती म्हणत असते. पण तो म्हणत असतो आणि स्वीटीला ती सीमा जोरजोरात ओरडत असते आणि तेवढ्या स्वीटी ठप्पकन देते बरं का एक सीमाच्या थोबाडीत देऊन. आणि आता सगळे शॉक होत झाले, मकरंद वगैरे सगळे स्वीटी असं करून एकदम बघायला लागतात, कारण स्वीटीने ना त्या गोळ्यांच्या कंट्रोलमध्ये झामकन त्या सीमाच्या कानाखालीच मारले आणि बाकीचे सगळेसुद्धा आता उठून बसलेत सीमाच्या गालावर मारलेलं बघून. इकडे सानूचा पण आ असा मोठा झालाय. सगळेजण आता सीमाला हाका मारतायत, सीमा. तोपर्यंत सीमा येते, how dare you, तू मला मारलंस असं म्हणत सीमा आता स्वीटीच्या कानाखाली परत मारणार. तोपर्यंत आईने सीमाचा हात धरलेला आहे आणि सीमा असं म्हणून आता आई म्हणतात. आता बघू आई पुढे काय स्टँड घेतात आणि काय काय होतंय. थांब जरा सीमा, काय चाललं काय तुम्हा दोघींचं? आ काय वागताय काय तुम्ही? तिची अवस्था बघ काय झाले ते. मग त्याच्यानंतर सीमा म्हणते आई काही झालेलं नाही आहे हिना, मुद्दाम करते ही सगळं, असं सीमा आता स्वीटीला म्हणते सगळ्यांसमोर. ती सगळं मुद्दाम करते आणि प्रत्येकजण इथे बघतायत. मग आई म्हणतात अगं तू प्रत्येक बघतीयस ना तिची अवस्था काय झालंय ते, उभं राहता येत नाही तिला. स्वीटी स्वीटी आई काय झालंय, तू का अशी वागतेस? मकरंद काय झालं हिला, असं आता आईने विचारलंय स्वीटीला. आधी गालाला हात लावून जागं करण्याचा प्रयत्न करतायत. स्वीटी इकडे बघ, काय काय होतंय तुला, काय होतंय, काय झालंय सांग, काय झालंय. अनिकेत वगैरे सगळे बघायत कसे बघतायत बघा या दोघीचं काय चाललंय ते. तू इथे ये बस असं म्हण. तोपर्यंत आई तिला धरत असतात स्वीटीला. तोपर्यंत आई स्वीटीचा पण हात झिडकारते. नो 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 आई म्हणते आणि आता आई शॉक होऊन बघतायत. हमारा डान्स बाकी है वरना मकरंद मकरंद कहा गया, कुठे गेला मकरंद असं स्वीटी नशेत बडबडतीये. मकरंद आता बाबा त्याच्याकडे म्हणजे सगळ्यांकडे बघतात. आता सगळ्यांनाच टेन्शन आलं नेमकं हे सगळं काय चाललंय ते. मकरंद का गया? मग त्याच्यानंतर मकरंद म्हणतो स्वीटू मी इथे तुझ्या मागे उभा आहे, बघ इकडे बघ इकडे, असं चालू आहे सगळं. आणि मग मकरंद मकरंद हमें तुमने ही तो कहा था ना हमारा डांस हिट होना चाहिए, हमें डांस करना होगा, हमें डांस करना होगा, मुझे याद ही नहीं आ रहा है कुछ, डांस करूँ या डांस करने, म्युझिक म्युझिक. मग आई पण हाका मारत असतात, स्वीटी तुला सांग काय झालंय, का असं करतेस तू बाळा? मकरंद मकरंद म्हणतो, मकरंद मग काहीच कळत नाहीये मला, काय करायचं? मग त्याच्यानंतर आता सीमा बोलते बरं का, काय ते दारू डोसली ही नाही असं म्हणते. आणि मग आई आणि बाबा डायरेक्ट इकडे बघतात सीमाकडे, सीमा असं कसं म्हणू शकते. खालनं मावशी काका पण सगळे शॉक होऊन बघतायत हा सगळा प्रकार, भाऊ बघतायत, शमिका बघतीये दारू डोसली असं म्हटल्यानंतर. मितू तर शॉकच झाले पूर्ण, कारण ती संध्याकाळपासून बघत असते स्वीटूला काय काय होतंय ते. तेवढ्यात मकरंद म्हणतो, वहिनी तू काहीतरी काय बोलतीयस, दारू नाही प्यायलेली ती. स्वीटी स्वीटी तू चल आत, आत चल बघू चल. तोपर्यंत स्वीटी म्हणते नो मी आत नाही जाणार, दारू दारू नहीं पीती मैं, मैंने तो शरबत पिया था असं म्हणते. आणि मग तिला फ्लॅशबॅकमध्ये दाखवलं की कसं ती दोन ग्लास गटागटा सरबत पिते, वो भी दो बार शरबत पिया था असं एकदम ती खुणा करून सांगते. आणि आता सीमाला आठवते की तिनं त्या औषधाच्या गोळ्या ज्या काही घातलेल्या असतात त्या सरबतात घातल्या होत्या, त्या सरबत हिनं प्यायले हे आता सीमाला कळलंय बरं का. मग सीमा आता म्हणते स्वतःवर येते म्हणून सरबत पिऊन असं होतं, आई बघितलं वाटलं तरी होतं का हिला या असल्या घाणेरड्या सवयी असतील ते, बघताय ना कशी वागते ही, स्वतःच्या लग्नाच्या संगीतमध्ये दारू ढोसून आली आहे ही, बघा बघा असं म्हणून ना बाहेर तिथे पाहुणे जमले त्यांना सुद्धा त्याच्या सगळ्यात ओढून घेते आणि पुढे बोलतच सुटले. मग परत स्वीटी म्हणते दारू. मग त्याच्यानंतर सीमा म्हणते ए स्वीटी एक तर तू दारू पिऊन आलेस आणि वरती. मग परत स्वीटी म्हणते दारू नाही भाभी, शरबत शरबत पिया है. सीमा ओरडत असते स्वीटी गप्प बस. अगं सीमा सीमा ही काय बोलते असं इथे आई आता स्वीटीला विचारतात. मग सीमा म्हणते आई तुम्ही हिचं काय ऐकताय, एक नंबरची खोटारडी आहे ही असं आता सीमा म्हणते. आणि मग आता खरी मजा आहे बरं का प्रेक्षकांना, तुम्ही बघतच राहा. सीमा म्हणतेय तोंडाला येईल तेही बरळतीये. मकरंद म्हणतोय वहिनी तुम्ही शांत व्हा. मग स्वीटी म्हणते आता पुढे वहिनी खोटं मैं नाही भाभी, खोटं मैं नाही आप बोलती हो असं म्हटल्यानंतर आता सगळेजण सीमाकडे बघायला लागतात. स्वीटी पुढे म्हणते आप खोटं बोलती हो आणि ती सीमा लगेच जोरात ओरडते स्वीटी. मग स्वीटी काय करते माहिती आहे का प्रेक्षकांनो, करून वरती ना इकडे स्वीटी सीमालाच ओरडते आणि मग सांगते, आई आपको पता है भाभी आपके म्हणजे आप जब नहीं होते ना तब आपके कमरे में जाती है, असं एकदम सांगते. आणि आता सीमाचा आ झालाय बरं का, तिनं स्वीटीकडनं हे अपेक्षाच केली होती की ती पडेल असं, पण त्याच्यानंतर स्वीटी पुढे म्हणते, आपके कमरे में ना वो कुछ ना कुछ करती रहती है और मैं जो पूछती हूँ ना तो मुझे मुझे कहती है गप्प बस गप्प बस. आता सगळे सीमाकडे बघतायत, मकरंद बाबा सगळे बघतायत. आणि मग त्याच्यानंतर स्वीटी म्हणते, मैं क्यों गप्प बसू, असं आता स्वीटी विचारते. आणि सगळ्यांचे डोळे आता सीमाकडे लागले, त्याच्यामुळे आता सीमा परत ओरडते, स्वीटी एक शब्दही बोललीस ना तर मी तुला. मग त्याच्यानंतर आई थांबवतात, सीमा थांब. मग त्याच्यानंतर स्वीटी म्हणते, मैं सबको बताऊंगी, आई बाबा ये भाभी है ना आप एक के कमरे में जाती है और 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 ना मुझे और और अशी पडते परत ती. मग मकरंद तिला धडतो ती पडत असताना. आणि इकडे सीमाचा चेहरा बघा कसा आता गॅसवर चाललाय. मकरंद तिला हलवतो, स्वीटी स्वीटी. मग स्वीटी म्हणते, आपके कमरे में जाती है और अलमारी खोलती है. आता हिनं सगळं सांगून टाकलंय बरं का, नशेत का असे ना खरं सगळं सांगून टाकलंय की आता सीमा आईबाबांच्या रूममध्ये जाते. आणि हे सगळं समीरसुद्धा तिकडनं ऐकतोय. स्वीटी सगळं बोलून गेले. आता सीमा अशी घाबरल्यासारखी झाली आणि सगळ्यात मोठा धक्का ना आई आणि बाबांना बसलाय. बाबा बघतायत. मग स्वीटी पुढे म्हणते, मैंने देखा है ना, मैं झूठ नहीं बोलती, मैंने देखा है, मैं झूठ नहीं बोलती, भाभी झूठ बोलती है, भाभी झूठी है, असं ती आता स्वीटी सारखं म्हणते. आणि सीमाचा असा आता राग, आता काय करू मी हिचं. आणि मग त्याच्यानंतर सीमा म्हणते, आई अहो ही खोटं बोलतीये, आई अहो ही खोटं बोलतीये, मी काही नाही करत. स्वीटी अक्कल आहे का तुला, दारू पिऊन तू काही बरळतेस. मग त्याच्यात आई म्हणतात, सीमा सीमा थांबशील का तू, मी बोलते ना तिच्याशी, असं विचारत असतात. खरं आता सगळे बघतायत बरं काय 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 चाललाय तो. मग त्याच्यानंतर सीमा म्हणते, आई अहो तुम्ही मला का थांब म्हणताय, तुमची लाडकी स्वीटी बेताल सुटली, तिला आवरा आधी तुम्ही. आई म्हणतात, सीमा अगं शांत हो. मकरंद अरे आवर तुझ्या बायकोला, दारू प्यायली ती, असं म्हणून सीमाचा कांगावा चालू आहे आता, कारण तिच्यावर आलंय सगळं. मकरंद म्हणतो, वहिनी काहीतरी काय बोलतेस तू, आपल्या घरी आणि दारू, उगाच काहीही बोलू नकोस हा तू. घरात जर दारू नसली ना तर या अशा दारुड्यांना ना चांगले अड्डे माहिती असतात, असं आता सीमाने सांगितले. मग त्याच्यानंतर मकरंद ओरडतोय वहिनी. मग त्याच्यात आई म्हणतात तिथे, मकरंद सीमा अरे काय चाललंय, जरा थांबा, जरा लोक आहेत आपल्या घरात, शांत होशील का तू. असं म्हटल्यानंतर सीमा म्हणते, मला तुम्ही शांत व्हायला म्हणताय पण ही तमाशे करते, तुम्ही मला का शांत व्हायला सांगताय. मग आई म्हणतात, अगं पण सीमा थांब ना तू, शांत हो, परत आई सांगताय तिथे. आणि मग ह्या सगळ्याच्या नंतर स्वीटी चालू करते, भाभी झूठी है, भाभी झूठी है. मग त्याच्यानंतर सीमा ना अक्षरशः तिच्या अंगावर धावून जाते. सगळे तिला इथे अडवण्याचा प्रयत्न करतात. समीर तिला मागणं येऊन धरतो आणि ओढत ओढत आतमध्ये घेऊन जातो. आणि या सगळ्या प्रकारानंतर स्वीटी इथे चक्कर येऊन खाली पडते, त्यामुळे सगळे स्वीटी स्वीटी असं म्हणून म्हणतात. आणि मग स्वीटीला आता सगळे उचलून घेऊन अक्षरशः इथे आतमध्ये घेऊन जातात. या सगळ्या प्रकारात संगीताचा आता फियास्को झाला आहे. स्वीटीला आता चक्कर येऊन पडले, ती झोप आवरत नाही आहे तिला. आणि मग आई म्हणतात सॉरी, म्हणजे आमच्या घरात थोडासा प्रॉब्लेम झाला आहे. आणि त्या म्हणतात प्रभाताई तू जरा बघशील का गं यांच्याकडे, पाहुण्यांकडे. आणि मग प्रभाताई हो म्हणून तिला आश्वासन देते. आणि त्या आतमध्ये स्वीटी क्या हो रहा है, स्वीटी स्वीटी क्या हो रहा है, बात करो मुझसे. बाबा बाबा काय झालं हिला? बाबा म्हणतात थांब थांब मकरंद, काही काळजी करू नको, येईल ती शुद्धीत. मकरंद अरे ती संध्याकाळपासूनच थकलेली वाटत होती, लग्नाचं प्रेशर असेल आले. मग त्याच्यानंतर मकरंद म्हणतो स्ट्रेसमध्ये असं होतं का, इतका कसला स्ट्रेस? मग बाबा म्हणतात मी काय म्हणतो, तू डॉक्टरांना फोन कर की आपण डॉक्टरांना घेऊन जाऊया, म्हणजे डॉक्टरांकडे. मग मी तू म्हणते की मी अनिकेतला गाडी काढायला सांगते, थांबा कॅब नको. मग तोपर्यंत अचानक आई आल्या आतमध्ये म्हणतात हे बघा हे बघा, जास्त पॅनिक नका होऊ, हे बघ मी लिंबू सरबत आले तिच्यासाठी करून, हे बघ तिला आपण असं वरती घेऊया आणि तिच्या ना चेहऱ्यावर इथे पाणी मारूया असं आता आईने सांगितलंय. मकरंद स्वीटीला उशीच्या आधाराने इथे बसवतो, तिच्या तोंडावर पाणी मारतो आणि मग आई ना तिला असं सरबत पाजवतात. मग एक घोट पी एक घोट पी असं म्हणत ते सरबत तिला प्यायला लावतात सगळं. आणि आता पाणी मारल्यामुळे आणि पोटात जरासं सरबत गेल्यामुळे इथं स्वीटीला जरा जरा शुद्ध यायला लागली, जरा जरा ती अशी त्या ह्याच्यात येते की बोलण्याच्या मनस्थितीत येते. सगळं संपवून टाक असं म्हणून सरबत सांगितलंय. आता सरबत तरी पिलेलं आहे. आणि मग परत तिला सगळे हाका मारत असतात, स्वीटी स्वीटी असं सगळे हाका मारतात. बाबा पण बघतायत आता काय होतंय, स्वीटी काय बोलते ह्या सगळ्याकडे. तर सीमा इकडे रागा रागाने इकडे बॅग भरतीये. समीर विचारतोय तू काय करतेस? मग सीमा म्हणते की मला नाही राहायचंय आता घरात, एक क्षणभर मी राहणार नाहीये. मग समीर सांगतो अगं पाहुणे आहेत घरात, तू जरासं समजून घे. सीमा म्हणते की ही काल आलेली मुलगी मला वाटेल ते बोलते, माझ्या कानाखाली हात मला मारते, यात मला याच्या सगळ्यामधून मला काय वाटेल या सगळ्याचा विचार तुम्ही केलाय का, मला काय वाटत असेल हा तुम्ही विचार केलाय का? मग इथे समीर म्हणतो सीमाला अगं केला नसेल का विचार, केलाय, पण तिची अवस्था बघ ना तू. मग सीमा म्हणते नाटकं करते ती सगळी. आता समीर बघतोय. मग समीर म्हणतो की अरे नाटकं नाहीये, त्या ठिकाणी काहीतरी वेगळं कारण आहे. मग इकडे वेगळं कारण कुठलं आहे तर आहे ना सगळ्यांचं लक्ष ना तिच्याकडे स्वतःकडे ओढून घ्यायचंय तिला, म्हणून तिचे चाललंय. आणि सगळ्यांना माझ्याबद्दल काहीतरी खोटं नाटं बोलायचं, ही मुलगी लग्नाआधी दारू पिऊन राडे घालते घरात आणि ही म्हणे किल्लेदाराची सून, अरे हिच्यामुळे आपल्या घराची बदनामी होते आणि तू मलाच समजावतोयस, मलाच शांत व्हायला लावतोयस असं म्हणते. आणि कपडे रागा रागानं काढते. समीर अक्षरशः तिला सीमा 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 प्लीज सीमा प्लीज, हे बघ बस, हे बघ मी हात जोडतो तुझ्यासमोर आणि तू समजून घे. मग त्याच्यानंतर सीमा म्हणते, तुला चालत असेल तुझ्या कानाखाली कोणीही मारलेली, पण मला नाही चालणार असं आता सीमा समीरला म्हणते. मला माझा सेल्फ रिस्पेक्ट जास्त महत्त्वाचा आहे. मग समीर म्हणतो, ऐक ना, मला सगळं मान्य आहे, जे झालंय ते चुकीचं झालंय, एकदा हे लग्न होऊन जाऊ दे, आपण सगळ्याचा छडा लावू. मला नाही वाटत ग तिने हे सगळं मुद्दामून केलं असेल, तू थांब ना, आपण बोलू सविस्तर. समीर इथे हर प्रकारे सीमाला थांबवण्याचा प्रयत्न करतोय, खरं सीमा मॅडम काय ऐकायला तयार नाहीयेत. सीमा म्हणतेय, एवढा अपमान सहन करून सुद्धा मी इथे राहणार नाहीये आणि प्लीज तू मला समजवण्याच्या भानगडीत अजिबात पडू नकोस असं म्हणून अक्षरशः हात वगैरे इथे जोडतेय समीरच्या पुढे. आणि आता समीर 2 मिनटं गप्पच बसलाय, काय कळत नाही. तेवढ्यात तिनं सीमानं बॅग वगैरे सगळी भरली आणि ती बॅग घेऊन जात असते. समीर म्हणतो तिला, अगं तू माझं ऐक जरा. मग इकडे सीमा म्हणते, तू माझं ऐकतोस का? तू तरी माझं ऐकतोस, कधीतरी माझ्या बाजूने बोल तू. समीर परत परत सांगायचा प्रयत्न करत होतो, बघ सीमा आई, घरात लग्न आहे, मी तुला परत एकदा सांगतो, दुसऱ्यांदा सांगतो, तू प्लीज थांब, इथे जाऊ नकोस. मग सीमा चिडून त्याला म्हणते, हो लग्न आहे माहिती आहे मला, पण मी जर इथे थांबले ना तर सगळे लोक काय म्हणतील माहिती आहे का, हीच ती किल्लेदारांची मोठी सून जिने धाकट्या सुनेकडून कानाखाली खाल्ली म्हणून. मी हे सगळं का सहन करायचं, यापेक्षा ना मी कायमची माहेर निघून जाते, मग बसा तुमच्या स्वीटीला घेऊन. मी नाही नाही मी नाही जाऊ देणार तिला. मी तर म्हणते की तू पण माझ्याबरोबर चल. हो, म्हणजे त्यांना कळेल की आपण कोण गये गुजरे नाही होत, कुणी यावं आणि आपला आपला अपमान करून जावं असं सगळं आता सीमा बोलते आणि अक्षरशः बाहेर निघाली आहे. तर इकडे आई आता स्वीटीला बोलतं करण्याचा प्रयत्न करतायत, तिचा घाम वगैरे पुसतायत. मकरंद स्वीटी म्हणजे स्वीटीकडे बघतोय, इकडे मितू पण बघते. मग आई विचारतात, काय ग काय झालं होतं? बाबा पण हाक मारतात तिथे, स्वीटी ए स्वीटी. मग स्वीटी म्हणते, कुछ याद नहीं आ रहा है, बहुत नींद आ रही है मुझे. मग आई म्हणतात, ठीक आहे ठीक आहे, शांत हो असं आता आई सांगतात. आता स्वीटी सगळ्यांकडे बघते, सगळ्यांनी आवरलेलं वगैरे बघते त्यांच्याकडे. मग मितू पण तिला असं काय काय म्हणून विचारते. आणि मग त्याच्यानंतर स्वीटी म्हणते, आप सब लोग ऐसे क्यों देख रहे हो असं विचारते ती. आणि मग प्रत्येकजण असं हे करतात. मग मकरंद म्हणतो, तुम्हें पक्का कुछ भी याद नहीं है? मग स्वीटी म्हणते, नहीं तो क्या हुआ, बस शाम से ना मुझे बहुत नींद आ रही थी, बस इतना ही याद है मुझे, अभी भी बहुत नींद आ रही है असं म्हणून डोक्याला हात वगैरे लावते. शाम से ना सर भारी भारी लग रहा था असं म्हणते. आता आई पण विचार करतायत की नेमकं काय चाललंय. मग ना संगीत, मग स्वीटीला आठवतं इथे संगीत संगीत हे आज. आणि मग त्याच्यानंतर सगळेजण स्वीटीकडे बघायला लागतात परत, ही अशी का म्हणते. आणि मैंने कुछ किया का असं विचारते. आणि मग मितू म्हणते, घ्या, इतकं सगळं झालं आणि आता ही विचारते मैंने कुछ किया क्या असं म्हणते. म्हणजे ती मजा करायसाठी अशी बोललेली असते, पण सगळेजण तिच्याकडे बघायला लागतात. बाबा सगळेजण हे मितू असं म्हणून थांब म्हणून सांगतात. आई पण मितूकडे बघतात बरं का. मग बाबा विचारतात, मला सांग बाळा, तू काही वेगळं खाल्लं प्यायलं होतीस का असं म्हणून. आणि मग मकरंद ते स्वीटीला सगळं ते फोडून विचारतो. बाबा परत विचारतात, सांग ना काय खाल्लं होतंस बाळा? सबको ऐसा लग रहा है की कहीं तूने मतलब कोई नशा किया है असं आता मकरंद स्वीटीला आडत आडत विचारतोय. आणि मग इकडे स्वीटी म्हणते, नशा? मुझे इन सब चीज़ों से कितनी नफरत है तुम जानते हो. मग त्याच्यात स्वीटीला मकरंद म्हणतो, I know, I know, पता है मुझे, लेकिन मला सांग, तू नीट आठवण्याचा प्रयत्न कर. हे बघ, तूने ऐसा कुछ भी खाया था, कुछ पिया था, कुछ कुछ थोडा जोर डालो ना, सोचो ना, असं आता मकरंद इथे स्वीटीला सांगतोय. आणि मग स्वीटीला आठवतंय की ती डान्स प्रॅक्टिस करून आल्यानंतर तिने सरबत कसं प्यायलं होतं आणि एक ग्लास नव्हता सरबताचा, तिने दोन्ही ग्लास प्यायले होते सरबताचे. हे सगळं तिला इथे आठवते. गटागटा ती सरबत प्यायली होती. आणि मग ती म्हणते, कुछ नाही, मैंने तो बस शरबत पिया था. आणि मग त्याच्यानंतर इथे स्वीटू पण अशी म्हणजे मितू पण विचार करते. मग आई विचारतात, कसलं सरबत कोणी दिलं होतं तुला? नाही तो वो बाहर रखा था ना, वो पिया था मैंने सरबत. आता ह्यांच्या डोक्यात प्रकाश पडायला पाहिजे. मग त्याच्यानंतर स्वीटू म्हणते, मुझे बहुत प्यास लगी थी तो मैंने वो पी लिया, वो भी 2 ग्लास पिया, असं आता स्वीटू पुढं सांगते. आणि आता आईला तरी कळायला पाहिजे ना की ते सरबत त्यांनीच बाहेर ठेवायला सांगितलं होतं त्यांच्यासाठी. आणि मग स्वीटू पुढे म्हणते, अभी याद आया, शरबत पीने के बाद ही मेरा सर भारी भारी लग रहा था उस समय से. मकरंदला पण इथे प्रश्न पडला की असं कसं होऊ शकतं. मितू परत इकडे म्हणते, नुसतं सरबत पिऊन कशी कुणाला झोप येईल असं म्हणून. मग आई म्हणतात, दुसरं काहीतरी खाण्यापिण्यात आलं असेल असं आईने आता सांगितलंय. आणि मग त्याच्यानंतर सगळे, उद्या लग्न आहे तिचं, तिला आराम करू दे, तो विषय राहू दे, हे बघ थोडा वेळ ना तिला इथे आराम करू दे, मग त्याच्यानंतर मी येते तिला न्यायला आमच्या खोलीत झोपायला घ्यायला, आराम कर बाळा तू, असं आता आई सांगतात स्वीटीला. आणि स्वीटी पण हू हू म्हणते. आता बघू पुढे काय काय होतंय ते. तोपर्यंत आता शमिका आली आहे मावशी मावशी करत हाका मारत. मग काय झालं, काय झालं असं आता आई विचारतात, काय झालं काय झालं, तू अशी काय एकदम धावत आली आहेस? तर इथे शमिका सांगते की अगं अगं सीमा वहिनीना घर सोडून चालली. आणि आता हे सगळं ऐकल्यानंतर आई म्हणतात काय, आणि आता हे काय आता नवीन? मकरंद म्हणतो, स्वीटी तुम यहाँ रुको मैं अभी आया असं म्हणतात. तोपर्यंत सगळेजण आता बाहेर चाललेत.
तर सीमाला इथे समीर अडवत असतो, सीमा थांब, अगं तू असं काय करतेस? आणि सीमा अशी तावातावाने बाहेर चालतेस, तोपर्यंत इकडे आई येतात आणि सीमा सीमा काय झालंय तुझं, काय चाललंय तुझं? आणि स्वीटी पण आपल्याला झेपत नाही तरी पण इथे बाहेर येऊन उभी राहिली. आणि मग सीमा हे तू काय करतेस असं आई विचारतात सीमाला. मग सीमा म्हणते मी हे घर सोडून चालली असं म्हणून रागाने बघते आणि स्वीटीकडे बघते. मग आई विचारतात अगं खरं याची काही गरज आहे का सीमा? सीमा म्हणते हो आहे, ही ही काल आलेली मुलगी माझ्या कानाखाली, माझ्याच घरात माझ्या सगळ्यांसमोर कानाखाली मारते. हां, मग आताच सगळं आलं आणि स्वीटीला आठवत नाही आहे ना तिने काय केलंय ते, म्हणून स्वीटी मकरंदकडे बघते तर मकरंद नजरेने तिला हो म्हणून सांगतो की तू मारली आहेस म्हणून. आणि मग पुढे येते सीमा आणि म्हणते या घरात माझ्या काय किंमत आहे ना मला चांगलं कळलंय, मला मला अजून माझा अपमान करून नाही घ्यायचा आहे. सीमा सीमा हे बघ, अगं ऐक माझं, हे बघ तिनं मुद्दामून नाही केलं ना, तिने चुकून झालंय तिच्याकडून. अगं तू तिची अवस्था बघतेस ना बाळा, बघ ना. मग सीमा पण एक लक्ष स्वीटीकडे टाकते, अगं ती काय बोलतीये, कशी वागतीये, तिला काही शुद्धच नाहीये, तू तू प्लीज समजून घे असं वगैरे आई ते सांगतात. हे बघ आता एवढ्याशा गोष्टीवरून तू घर सोडून जाणार आहेस का असं आता आई विचारतात सीमाला पुढे. आणि प्रत्येकजण आता सीमाकडे बघतायत. मग सीमा म्हणते एवढीशी गोष्ट आई तुमच्यासाठी असेल ती एवढीशी गोष्ट, पण माझ्यासाठी नाहीये, अशी एकदम ताटात आणि माझात बोलते. हा माझ्या स्वाभिमानाचा प्रश्न आहे असं आता पुढे म्हणते सीमा. ज्या घरात माझ्यावर खोटे नाटे आरोप केले जातात, माझ्या कानाखाली मारली जाते, त्या घरात एक क्षणही मला थांबायची इच्छा नाहीये माझी, असं इथे सीमाने सांगितलंय. आणि मग सीमाकडे सगळेजण इथे बघतायत, बाबा आई सगळे शॉक झालेत. आणि सीमा बॅग घेऊन जात असते पुढे, तोपर्यंत आई तिचा हात धरून थांबवतात. मान्य आहे मला, हे बघ तुझं सगळं म्हणणं मला मान्य आहे, तू या घरची मोठी सून आहेस, तुझा मान राखणं या घराची जबाबदारीच आहे, पण पण पुढे असं म्हणतात त्या, पण मग सीमा मोठी सून म्हणून या घराची आबरू जपणं हे तुझी जबाबदारी नाही आहे का, असं आता प्रेमाने विचारतात बरं का आई सीमाला. आणि सीमा आईंकडे बघत राहिले की त्यांनी असं एकदम विचारल्यानंतर सीमा पुढे म्हणते या घरात फक्त जबाबदारी देण्यापुरताच मोठेपणा दिला जातो आम्हाला, असं म्हटल्यानंतर बाबा आता आई म्हणजे सीमाकडे बघायला लागलेत. आणि मग सीमा पुढे म्हणते इतर वेळी सतत आमचा अपमान होतो, कधी कधी हिचा भाऊ येऊन ह्याच्या कानाखाली मारून जातो, समीरच्या कानाखाली मारतो, तर कधीही माझ्या कानाखाली मारते. आणि आम्ही काय करतो, आम्ही काय करतो सांगा ना, बोला ना, आम्ही सतत एका मागोमाग एक आमचे अपमान सहन करतो इथे. आणि पुढे असं झाल्यानंतर मग सगळेजण इथे बघतात. मग सीमा पुढे म्हणते की का तुम्ही असंच नेहमी मोठेपणाचं कारण पुढे करून आम्हाला नेहमी नमतं घ्यायला लावता. आणि असं बोलल्यानंतर बाबा पण असे बघतायत, पण समीर पण बघतोय तिच्याकडे. आणि मग एकदम सीमा म्हणते बास आता, यावेळी नाही आई मी तुमचं ऐकणार, यावेळी माझे पेशन्स संपलेत असं म्हटल्यानंतर सगळे प्रभा काका म्हणजे मावशी वगैरे सगळे बघतायत आणि आई पण आता तिच्याकडे बघायला लागले की ही अशी का वागते. सीमाने सांगितले ते माझे पेशन्स संपलेत, यावेळी नाही. आणि आता सीमा म्हणते की यावेळी मी जाणार. पण प्रेक्षकांना उद्याच्या भागात इथे आई अक्षरशः सीमाला हात धरून तिची माफी मागतायत आणि थांबवतायत आणि म्हणतायत स्वीटी अशी का वागली याचा छडा मी लवकरात लवकर नक्की लावेन असं पुढे तिला ठामपणे सांगतात आणि तिच्या वतीने मी तुझी माफी मागते म्हणून अक्षरशः हात जोडतात. आणि बाबा हे सगळं बघतायत आणि बाबांना हे आवडलेलं नाही आहे. बाबा सांगतात की मला तुझं हे वागणं पटलेलं नाही आणि बाबांना आता खात्री पटली आहे की स्वीटी म्हणते ते खरंच आहे काहीतरी, कारण इथे स्वीटीच्या सरबतात काहीतरी नक्की होतं, काहीतरी तथ्य आहे, सरबतात काहीतरी घातलेलं होतं असं आता बाबांना खात्री पटलेली आहे. उद्याच्या भागात शोध लागेल का, तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा.